की या भागामध्ये पाणी आहे, पण रेशीम उत्पादक शेतकरी अतिशय कमी आहे. या तालुक्यात भर खूपच कमी आहे. जिल्ह्यामध्ये जर, महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपला नगण्य असा हिंगोली जिल्हा आहे की जिथं रेशीम उत्पादक आहे. बीड जिल्हा सर्वप्रथम येतो महाराष्ट्रामध्ये. मला वाटते सर, बीड जिल्हा सर्वात पुढे आहे आणि आपण छत्तीस जिल्ह्यापैकी आपण खूपच मागे, पंचवीस तीसच्या आसपास असतील. तर मित्र हो, ही शेती, रेशीम शेती करण्यामागचा एकच उद्देश आहे की ऊसाला एक पर्याय आता निघालेला आहे. ऊसाला अठरा महिने लागतात आणि अठरा महिन्यामध्ये एका एकर ऊसाचं उत्पन्न एक ते सव्वा लाख रुपये होते. पन्नास टन जर पकडलं तर पन्नास टनाच्या वर कोणालाही येत नाही उत्पन्न. आणि हे पीक अठरा महिने जाते. जर आपण रेशीम शेती केली आणि तुतीची जर लागवड केली तर अठरा महिन्यामध्ये कमीत कमी सात क्रॉप निघतात. कमीच सांगायला तुम्हाला, आठ नऊ काढणारे लोक हे आहेत ज्यांचा आपण सत्कार केला का त्या सत्कार मूर्तींनी आठ नऊ दहा पर्यंत क्रॉप घेतलेले आहेत. क्रॉप म्हणजे पीक घेतलंय, कोशाचं पीक घेतलंय. आपल्या काही लोकांना जरी समजत नसेल तर बाकीच्यांना माहिती आहे. तर एका एका अठरा महिन्यामध्ये आणि एका क्रॉपचं कमीत कमी उत्पन्न तुम्हाला सांगतो एक लाख रुपये येतात. कमीत कमी सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपयाचा भाव आहे. कमीत कमीच आपण पाचशे जरी पकडला तरी एक क्विंटलच्या शंभर अंडी पुंजामागे एक क्विंटल उत्पादन तयार होते, कोष तयार होतो आणि त्या कोषामध्ये कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी एका क्रॉपला मिळतात. तर असे सात ते आठ क्रॉप जर झाले तर साडेतीन ते चार लाख रुपये एका वर्षात येतात. आणि ही जर ऊसाची जर आपण यामध्ये तुलना केली तर अठरा वर्ष अठरा महिन्यामध्ये ऊसाच्या पिकासाठी चेअरमनला पन्नास बाऱ्या फोन लावा, व्हाईस चेअरमनला वीसशे बाऱ्या फोन लावा, कृषी साहेब ते हे आहेत ना, काय म्हणतो आपण त्याला, ते स्लिप बॉयला साहेब साहेब म्हणून एक एक महिना आपल्याला त्याच्या मागं लावावं लागते, तरी ते ऊस नेत नाही. इकून तिकून नेला ऊस तर एकरी कमीत कमी यावर्षी साहेब पाच हजार रुपये लेबरला द्यावं लागले एकरी. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की खूप हेंडसाळ झालेली आहे ऊसाची. आणि आवरेजच्याही बाबतीमध्ये असं काही फारसं आवरेज नाही, पन्नासच्या वर कोणालाच येत नाही. एखादा शेतकरी जर असेल कुठं पेपरमध्ये आला की सत्तर टन झाला, ऐंशी टन झाला, ते पेपरमधली बातमी असते. प्रत्यक्षात तुम्ही आम्ही ओरिजिनल शेतकरी करतो, पन्नासच्या वर येत नाही. म्हणून त्या तुलनेमध्ये ही एवढी तफावत आहे. एक लाख रुपये कुठं आणि साडेतीन लाख रुपये कुठं. या कोशाच्या उत्पादनामध्ये साडेतीन लाख रुपये म्हणजे कमीत कमी सांगितलं. पुन्हा दुसरी गोष्ट, ऊसाच्या आधी आपण तुलना करायला ऊसाच्या नाही, ऊसाला रात्रीला डुकरं येतात, म्हणजे भयानक समस्या आहेत ऊसाच्या. आता ते समस्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. तुतीला सांगतो, तुती कमी लोकांनी केलेली आहे, तुतीला कोणतीच समस्या नाही, काहीच येणार नाही, तुमचं डुक्कर खाणार नाही, वानेर खाणार नाही, कोणताच काही खाणार नाही, फक्त आळी खाते, दुसरं काहीच खात नाही, तिला फक्त आळीच खाते. आणि शेतकऱ्यांनी याच्यासाठी तुतीकडे वळलं पाहिजे की आतापर्यंत जे आपण आळी मारण्याचं काम केलं, कापसावरची आळी मारली, ज्वारीवरची आळी मारली, सगळ्याच आळ्या मारल्या आपण. आपण आळी मारण्यामध्ये एकदम तरबेज होतो, माहीर होतो. अनेक औषधं आपल्याला माहीत आहेत आळी कशी मारायची ती, पण आता त्याच्या विरुद्ध चालायची आपल्याला. आळी कशी जगवायची ह्याच्यामध्ये आपण तरबेज झालं पाहिजे. आणि आळी हिच्या मागं खूप भानगडी आहेत, पण त्याच्यामध्ये आपण माहीर झालं पाहिजे की ही आळी कशी जगली पाहिजे.
आणि ती आळी जर जगली तरच तुम्हाला दोन महिन्यामध्ये म्हणजे साठ ते सत्तर दिवसामध्ये एक क्रॉप निघते. प्रत्येक साठ सत्तर दिवसाला क्रॉप निघतच राहते ती आणि कमीत कमी एक एक लाख रुपयाचा क्रॉप असते तो कमीत कमी. आता बघा ही तुलना किती येते. त्यामुळं साहेबांचंही मत आलं की या भागामध्ये ओलिताचा भाग आहे आणि या ओलिताच्या भागामध्ये शेतकऱ्यांनी या ओलिताचाही फायदा घेतला पाहिजे आणि ही तुतीची लागवड केली पाहिजे. त्यामुळे ह्या रेडगाव इथे हे नेमका पॉईंट निवडला गेला. आता तुम्ही सर कसं काय आली साहेब? साहेबांनी त्याच्यासाठी निवडला किंवा त्या भागामध्ये म्हणजे कळमनुरीच्या पलीकडे साईडला पाणी कमी आहे साहेब, इथं वसमतच्या साईडला पाणी कमी आहे तरी त्या लोकांनी तुती घेतल्या नाही. कोठारीचे माझे मित्र वगैरे सगळे आहेत, आकाशराव हे ज्यांचा आपण सत्कार केला का त्या सत्कार त्यांच्याकडं खूपच पाणी कमी आहे म्हणजे वसमतच्या या बोर्डा रोडच्या भागामध्ये या माळाच्या पट्ट्यामध्ये तरी त्यांच्याकडं खूप पाणी कमी असलं तरी त्यांनी तुती जोपावली आणि जवळपास सात आठ वर्षापासून ते तुती दहा वर्षापासून करतात. काय तर मला वाटते पंधरा पंधरा वर्षाचे शेतकरी आहेत संगारे साहेब हे असे पंधरा वर्षापासून तुती करतात. कालचं तर मी तुम्हाला सांगतो नवल वाटेल साहेब, अधिकारी यापैकी फक्त दहा एक अधिकारी तुमच्या विमानानं प्रवास केला असेल. काल आंब्याच्या शेतकऱ्यानं विमानानं प्रवास केला, मी तुम्हाला सांगतो दोन का तीनच दिवस झाले तुती विकून आला बेंगलोरला आणि डायरेक्ट एरोप्लेन नांदेडलाच बसला तो. आता शेतकरी आपले आंब्याचे एकदा हातवर करा बरं, कुठे उठून तरी दाखवा आंबेकर, अहो तुम्ही चाले ना विमानानं, बरं ते आहे ते आले नसतील पण ते त्यांनी ते विमानानं आले. सांगण्याचा उद्देश असा आहे, हा श्रीगारे साहेब सुद्धा आले, आपण त्यांचा सत्कार केला, ते स्वतः विमानानं आले, तिथं बेंगलोरला तुती विकली आणि डायरेक्ट इथं आले. म्हणजे शेतकऱ्यामध्ये आता शेतकरी कमी राहिला नाही. फक्त कसं आहे, तुतीची लागवड केली करून कोशाची निर्मिती जर केली तर शेतकरी कमी नाही, नाहीतर आपण जर हे पारंपरिक पिकं घेत गेलो तर अशी काय फारशी याच्यात आपली प्रगती होणार नाही. म्हणून मित्र हो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, साहेबांचा जे एवढा लवाजमा करण्याचा उद्देशच एक आहे की शेतकरी हा नागडा झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहेत, मी शेतकरी आहे, शेतकऱ्यांकडं अनेक समस्या भेडसावल्या शेतकऱ्याला. पण जर तुती लागवड केली, बाकी बाकीच्या तर पिकांना तुम्ही जर दोन एकर केली तुतीची लागवड तर बाकीचं तुम्हाला क्षेत्र आहेच, तुम्हाला हळद लावा, ऊस लावा, काही बंधन नाही. पण तुतीची त्यासोबतच जर शेती जर तुम्ही केली, कोसल्याची जर कास पकडली तर तुम्हाला कधीच कमी पडणार नाही, कारण तुम्ही विमानानंच प्रवास करत राहणार, विमानाशिवाय पर्यायच नाही. चाललेच शेतकरी. आता मुद्दा सोडून दुसरा सांगतो मित्र हो, शासनाच्या बाजूचं सोडून द्या, शासनाचं अनुदान येईल, भरपूर अनुदान आहे, चार लाख रुपये का पाच लाख रुपये ते सोडून द्या अनुदान, अनुदान मिळत राहील, त्याला बरेचसे टप्पे आहेत, अनुदान ते प्रोटोकॉलनुसार मिळत असते, त्या नियमानुसार काय अनुदान मिळायचे ते. परंतु मी सांगतो साहेब, आता अनुदानाच्या बाबतीमध्ये मिळेल, पण एक एका एका शेतकऱ्याला एका एकरची परवानगी मिळाली आणि एका एकरमध्ये जवळपास चार पाच हजार झाडं बसतात. काल तुमचे कर्मचारी आले, त्यांनी मोजले, झाडं एक एक दोन तीन चार असे मोजले, सा झा पाच हजार झाडं बसले एका एकरमध्ये. त्या बुवानं बरोबर पाचच हजाराचे आम्हाला पैसे टाकले, अजिबात एका झाडाचा रुपया टाकला नाही. मी म्हणजे अभिनंदन करतो त्या माणसाचं, विषय तो नाही, तक्रारीचा नाही हा विषय. पण जर आम्ही जर दोन एकर लागवड केली मग दोन एकरचा आम्हाला पैसे द्या ना तुम्ही, तुम्हाला काय अडचण आहे साहेब? पण तसे कुठेतरी नियमात दुरुस्ती तुम्हाला करावं लागणार आहे की शेतकऱ्यांनी दोन एकर लागवड केली पाहिजे, तर त्या दोन एकरमध्ये चार दोन आठ लाख रुपये आम्हाला मिळतील. थोडासा हात ढिला राहू द्या, काही अडचणी होणार नाही साहेब प्रशासनाला. म्हणजे कळकळीची विनंती आहे, तक्रार करत नाही कोणी अधिकाऱ्याची, की थोडासा हात ढिला राहू द्या. ही एक बाजू. दुसरी बाजू साहेब अजून एक आहे महत्वाची. आता माझं वैयक्तिक समजा हे करतो, माझ्या नावाने मी गेल्या वर्षी एक एकर तुतीची लागवड केली. आता मला पुढच्या वर्षी माझ्या बायकोच्या नावाने फाईल भरायची अडचण आली, आता कसं करायचं? ते अधिकारी म्हणतात तुम्ही घेतली तुमच्या बायकोला मिळणार नाही. अरे काय मिळणार आहे बाबा, तिच्या नावाने सातबारा आहे, तिच्या नावाने आधार कार्ड वेगळं आहे, काय पाहिजे तुम्हाला? जर बॉन्ड द्यायचा असेल तर फारकतीचा बॉन्ड देऊन टाकतो तुम्हाला. पण तुम्ही जी मागेल त्याला योजना होती साहेब, की मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला विहीर आहे, मग तशीच एक योजना राबवा तुम्ही. रोजगार हमीमध्ये आहे, मागेल त्याला रेशीम द्या. मागेल जो शेतकरी म्हणजे मला रेशीमचा उद्योग करायचा आहे त्याला परवानगी द्या, खुलेआम देऊन टाका. कुठे जर असतील त्रुटी तर त्याला दुरुस्त करा तुम्ही, पण कुणालाही अडवणूक होऊ नये याची काळजी घ्या. आता पुढचा विषय सांगतो साहेब, बऱ्याचशा म्हणजे तुतीच्या बाबतीतले तर हे आहेतच, पण आता आपण फळबागेविषयी हे करत आहात, फळबाग लागवडीसाठी आहेत आणि महिला बचत गट भरपूर आहेत. महिला बचत गटाला मी विनंती करतो की त्यांनी प्रत्येक वेळी काय झालं, महिला बचत गट पापड निर्मिती सगळे पापडाच्याच मागे लागतात, चटणी निर्मिती केली सगळे चटणीच्याच मागे लागतात बचत गट. अरे या रेशीममध्ये उतरा तुम्ही महिला बचत गट, कोष विकत घ्या, त्याचा धागा तयार करा. या शेतकऱ्यापेक्षा तीन पट उत्पन्न धाग्यामध्ये जास्त आहे. हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, मला माहिती आहे. एका कोशाचा एक कोश म्हणजे हे इथं आहे हे कोश, ह्या कोशाचा धागा हे सर आहे समोर तुमच्या, एक कोश धागा हा एक किलोमीटर लांब आहे. एक किलोमीटर म्हणजे इथून झिरो फाटा आपला, हे एक एका कोशाची लांबी तुम्हाला सांगेल मी. तर त्या प्रमाणात जर आपण कोशाच्या मागे लागलो तर आपल्याला चांगले दिवस यायला फार असा काळ लांब नाही साहेब. शेतकऱ्यांचे खूप वाईट दिवस आहेत मी सांगतो, पण कोशा ही जर निर्मितीच्या मागे लागलो आपण तुतीच्या तर वाईट दिवस आपले लवकर निघून जातील आणि चांगले दिवस आपल्याला यायला काय फारसा वेळ लागणार नाही. मी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त केलेलं आहे. मित्र हो, मला अपेक्षा आहे की आपण सगळेजण तुतीची लागवड करसाल आणि याच्यामध्ये शासनाचा तर सहभाग तुम्हाला मिळाला, शासनाचा काही विषय नाही, पण साहेब मला शासनाच्या अनुदानाच्या मागे लागलो नाही. मी गोठ्या मला ते हे बांधणं झालं नाही शेड, मी डायरेक्ट गाईच्या गोठ्यामध्ये कोसला निर्मिती केली. आज माझ्या हे शेतातले कोसले आमचे सगळे असेच आहेत. आमच्या इथून सध्या आम्ही तिघजणच आहेत, पण शासनाचं मिळेल कवा फाईल होईल ते देशपांडे साहेब कवा सह्या करतील ते होऊ द्या, काय होते लांब लचक प्रोसिजर आहे त्याची. परंतु आपण आपल्या पद्धतीनं जर कोष निर्मितीच्या आपण जर मागे लागलो तर मला वाटते साहेब तुम्ही जर थोडा हात ढिला सोडा तर आपला हिंगोली जिल्हा बीडच्या पुढे नेऊन घालणारे हे सगळे शेतकरी आहेत. तुम्हाला आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं वचन देतो, बीडच्या पेक्षा नंबर एक वर जिल्हा आम्ही तयार करतो.
फक्त हात ढिला सोडून एम आर चे पैसे लवकर लवकर मस्टर टाका. मस्टर आम्हाला मिळत नाही. वर्ष झालं कुठं दोन मस्टर मिळाले जातात. वर्ष एक वर्ष झालं हो, ते प- मस्टर म्हणजे पैसे, त्या मस्टरचे पैसे फक्त दोन मिळाले. आता योगायोगाने तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे ते पैसे वाटपचं. म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला की आपण जरा फटफट फटफट जरा कमीत कमी आमच्या या तुटीवाल्याचे तरी पैसे लवकर काढीत जा. बाकीचे आमचे राहिले तर राहिले, काही अडचण नाही. एवढी मी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती करतो की अं, रेशीम उद्योगामध्ये आपण प्रगती केली तर विजय आपला निश्चित आहे. एवढं मी माझं बोलतो आणि दोन मिनटं अं, हे संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद.